तो व्हिडिओ
शेतकऱ्यांच्या मालाला लात मारणाऱ्या सभापतींचा, शेतकऱ्यांच्या मालाला लात मारणाऱ्या सभापतींचा,
निषेध असो, निषेध असो, मनमानी करणाऱ्या सभापतीचा निषेध असो, मनमानी करणाऱ्या सभापतीचा
जय जवान. शेतकऱ्यांच्या मालाला लात मारणाऱ्या सभापतींचा, शेतकऱ्यांच्या मालाला लात मारणाऱ्या सभापतींचा, या मार्केट कमिटीचा, या बाजार समितीचा. त्या कॅबिन स्वच्छ, त्याच्यामध्ये एसी, त्याच्यामध्ये छान छान टेबल, खुर्च्या, कूलर आणि सगळी तुम्हाला व्यवस्था. आणि जो माझा शेतकरी मायबाप आहे त्याला तुम्ही उन्हामध्ये बसवता, अक्षरशः संडासारखा वास येतो, लाज वाटायला पाहिजे. येतोय का नाही वास? मग एवढी दुर्गंधी येते, मग तुम्ही इथं राहत नाही का? हा आमचा उद्रेक आहे. मी जास्त बोलणार नाही, परंतु याच्यावर लवकर कारवाई झाली नाही तर तुमची खुर्ची मात्र आम्ही सोडणार नाही. तुम्हाला काय कारवाई करायची ती करा. आणि
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
शेतकरी राजाची व्यथा आहे का?
व्यथा म्हणजे एक एक रुपये बोली बोलतात हे लोक.
त्याच्या त्याच्या दळणवळणावर हा तालुक्यातला
हा, एक एक रुपये काय बोली बोलतात मग शेतकऱ्याचं काही हे करू राहिले का तुम्हाला?
तुम्हाला मार्केट आता विषय तो
हा
मार्केटकडून सुविधा काय शे तुमले?
व्यापाराचा वेगळा. एक मिनिट, आज तुम्हाला जे मार्केट कमिटी कडनं काय सुविधा आहे?
हा? काही सुविधा नाही, कुठली काही सुविधा नाही आहे.
काही अहो पाणी येतं त्यांना पाणी येतं त्यांना येतं फक्त.
इथं पाणी, तिकडं मार्केट कमिटीमध्ये पाणी आहे, इथं पाणी नाही.
बरं, शिवभोजन मार्केट कमिटी शासनाने दिलेलं, त्याचा काय उपयोग आहे तुम्हाला?
नाही, काहीच नाही.
काही काही उपयोग नाही.
तुम्ही इथून आता इथून तुम्हाला इथं तुमचं वाहन मोकळं ठेव ठेवायचं का जेवायला जायचं?
नाही, ट्रॅक्टर वाहन वाहन सोडता नाही.
अहो इथं ताडपत्री राहते, ती कोणी मारून देतं?
नाही, वाहन नाही सोडतायत.
म्हणजे तुम्हाला इथं मार्केट कमिटी म्हणजे शौचालय वगैरेला लघवी वगैरे लागली तर जागा करून दिलेली आहे का?
काहीच नाही, काही सुविधा नाही.
या या शेतकऱ्यांचा व्यथा ऐका आणि
फार फार व्यथा आहेत आमच्या, एकदम भयानक आहे.
उगीच उगीच परमेश्वरांनी संधी दिली. आम्ही तुम्हाला शिकवण्या इतके मोठे नाही, पण उगीच शेतकरीवर ज्या शेतकरी गटात आपण निवडून येता आपल्याला लाज वाटली पाहिजे.
फक्त निवडण्या, अहो फक्त निवडण्या निवडण्यापुरते ते काय करतात ते, नंतर काही शेतकरीचं काय हाल आहे काय नाही हाल आहे ते काहीच कोणी बघत नाही.
तो शेतकरी उन्हातानात या ठिकाणी त्याच्या व्यथा मांडतोय. तर तुम्हा सगळ्यांना मार्केट कमिटीमध्ये व्यवस्था झाली पाहिजे. या ठिकाणसाठी आज आम्ही जन आंदोलन उभे करतोय.
नाही, आमचा आमचाच नाही बघतो.
शासन जो कायदा दिलेला आहे, गोरक्षा हा जो कायदा झालेला आहे, त्यानुसार मार्केट कमिटी का वागत नाही? आठवडे बाजार आपण एकच दिवसाचा भरला पाहिजे. आठवडे बाजार झाल्यानंतर कुठल्याही या ठिकाणी पशुपक्षींची विक्री झाली नाही पाहिजे. मागच्या एक महिन्यापूर्वी आपण फार चुकलेले आहात सचिव साहेब. एक महिन्यापूर्वी रशियनचे व्यापारी येतात या ठिकाणी कत्तल खाण्यासाठी, तुम्ही त्यांना एक दिवसासाठी बाजार भरून दिला आणि तो बाजार भरून दिल्यानंतर या ठिकाणी मीडियाने दखल घेतली, तरी तुम्हाला असं काही वाटत नाही का? मी तर या ठिकाणी या डायरेक्टर बावडींना तुम्हाला सांगू इच्छितो, या गुराढोरांचा एवढा तळतळा घेऊ नका. गोरक्षा समिती आपलं काम करते. माननीय आयुष्कारजी भुसे साहेबांनी देखील मार्केट कमिटीला आदेश दिला, निखिल दादा आणि जितूभाऊ की यांनी या आठवड्यामध्ये ह्या डायरेक्टर बावडींनी तो आदेश झुगारून यांनी कसायांना पुन्हा बकरी ईदसाठी एक महिन्याची परमिशन काढून दिली. म्हणजे शासनपेक्षा मोठी झाली काही बावडी. म्हणजे गुराढोरांचं तुम्ही जे तळतळा घेताय याचा तुम्हाला भरावा लागेल. हे गुराढोरा पशु पक्षींच्या बाबतीत जे तुम्ही वागताय हे हे भरावं लागेल. गोरक्षक समिती जर बघितली, रात्र बेरात्री बिचारी दहा दहा वीस वीस जनावरं पकडण्यासाठी आपला जीव धोक्यात घालता आणि तुम्ही इथं हजारो जनावरं कत्तलीसाठी त्या कसायांना सलाटर हाऊससाठी मदत करता. म्हणून यासाठी माझी तुम्हाला एक विनंती, शेतकरी राजाचे कैवारी म्हणून आम्ही ज्या शेतकरी राजाचा हा आरक्षण भूखंड होता, हा आरक्षण भूखंड कोणी दिला, काय केलं त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आज तुमच्या हातात सत्ता आहे, पावर आहे, तुम्ही काही छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना त्रास देण्याचं काम चालू केलेलं आहे. ज्याची छोटी मोठी दुकान असेल तर आकसापोटी हे काढून घे, ते काढून घे. एखाद्या निखिल दादा मागच्या आठवड्याला अहो ते आमच्या तिथं भाजीपाला विक्रेत्याच्या बटाट्याच्या कोणीला लात मारते या सभापतींनी. म्हणजे ही कोणती मस्ती झाली तुम्हाला? ही काय इथे तुमची लँग्वेज वागण्याची की तुम्ही व्यापाऱ्याच्या मालाला लात मारता, शेतकऱ्याच्या मालाला लात मारता.
नाही, शेतकऱ्यांच्या मालाला लात मारणाऱ्या सभापतींचा शेतकऱ्यांच्या मालाला लात मारणाऱ्या सभापतींचा
तो व्हिडिओ निषेध असो, निषेध असो, मनमानी करणाऱ्या सभापतीचा मनमानी करणाऱ्या सभापतीचा यासाठी मी सचिव साहेब तुम्हाला हे सभापती येणार आहेत, जाणार आहेत, या ठिकाणी तुम्हाला ड्युटी करायची, कायद्याने काम करा.
निषेध असो, निषेध असो.
आम्ही तुम्ही सगळ्यांना आम्ही तुम्ही सगळं स्वागत करू कमिटीचं. आमची मागणी आता एक आहे, हा शेतकरी राजा ज्याच्या जीवावर हे दळणवळण चालू आहे, तालुक्याचे मार्केट चालू आहे, त्याचा माल त्या ठिकाणी उन्हात बसलेला, त्याला ना पाण्याची सोय ना कुठल्या हागण्या मुत्याची सोय, त्याला शौचालय देखील नाही त्या पटांगणावर. ते गव्हर्नमेंटचं पटांगण पोलीस परेड मैदान आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला देखील त्या ठिकाणी निवेदन देणार आहे की यांच्याकडनं एक तर मार्केट कमिटीकडनं भाडं वसूल करा, नाही तर तात्काळ ते बंद करा. दुसरं आम्ही शेतकरी राजांना सांगू इच्छितो, आम्ही तुमचे कैवारी म्हणून या ठिकाणी निवेदन देण्याला आलेलो आहे. उद्या आम्ही मालेगाव महानगरपालिकेला देखील आम्ही निवेदन देणार आहेत की पोलीस परेड मैदानावर असंख्य लोक त्या ठिकाणी फिरायला येतात. मंत्री महोदय साहेबांनी एक चांगला जॉगिंग ट्रॅक त्या ठिकाणी तयार केलेला आहे लोकांच्या आरोग्यासाठी. हे लोकांचा हे मार्केट कमिटी लोकांचं आरोग्य धोक्यात आणतंय. त्या ठिकाणी धूळ मट्टी उडती, ज्याला दमा वगैरे असला त्या माणसाला त्या ठिकाणी त्रास होतो. आत्ता जा तुम्ही दोनशे ट्रॅक्टर किमान कॉलेज ग्राउंड मैदानावर मक्याचे लागले माझ्या शेतकरी राजाचे, त्यांच्यासाठी आज सगळा भूखंड खाली करा आणि त्याची व्यवस्था करा. अन्यथा निखिल दादा पवार, शेखर दादा, विवेक वारुळे यांनी सांगितलेलं आहे की पंधरा दिवसात याची दखल न घेतली आमचा उद्रेक शेतकरी बांधवांना, व्यापारी बांधवांना विश्वासात घेऊन याच ठिकाणी आम्ही काय करू ते तुम्हाला दिसून जाणार आहे.
आयुष्यात जे या बाजार समितीचे खरे जे मालक आहेत ते शेतकरी आहेत. ज्या शेतकऱ्यांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी नाही. यदा कचित माल दोन दिवस विकला गेला नाही तर त्या शेतकऱ्यांना राहण्यासाठी सुद्धा इथं व्यवस्था नाही. आणि जिथं चेअर जिथं सचिव बसतात, सभापती बसतात, त्या कॅबिनमध्ये एसी, कूलर, थंड पाण्याची सोय आणि जे खरोखर या बाजार समितीचे मालक आहेत त्यांना मात्र तुम्ही उन्हातानात कॉलेज ग्राउंडवर पाठवता, लाज वाटायला पाहिजे.
या इकडे या या या.
म्हणून आम्ही या बाजार समितीचा तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. एक लक्षात असू द्या, जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर सचिव साहेबांना माझी नम्र विनंती आहे, तुम्ही जसं आमच्या शेतकरी बांधवांना उन्हामध्ये बसवता तसं तुमची खुर्ची घेऊन आम्ही सुद्धा तुम्हाला उन्हामध्ये बसवू आणि तुम्ही जर नाही खुर्ची दिली तर तुमची सुद्धा खुर्ची जाळून टाकू, लक्षात असू द्या. हा शेतकऱ्यांचा उद्रेक आज जर तुम्ही प्रत्येक वेळेस निवेदनं दिले पाहिजे, आंदोलनं केले पाहिजे, हेच आम्ही करायचं का? तुमची काही जबाबदारी आहे का नाही? गुलाब, माझं एक म्हणणं, जर इथं आपल्याला न्याय मिळाला नाही तर जिल्हा उपनिबंधकांकडे सुद्धा आपल्याला आंदोलन करावं लागणार आहे. हे इथं आपल्याला न्याय देऊ शकत नाही. जर यांना आज वाटलं असतं तर ही परिस्थिती झाली नसती. म्हणजे गुरं ढोरं बांधायला आणि विकायला इथं जागा आहे आणि जो शेतकरी खरा मालक आहे राज्याच्या, देशाचा, त्यांना मात्र पाण्या पावसामध्ये उन्हातान्हात त्या कॉलेज ग्राउंडवर माल विकावा लागतो. लाज वाटायला पाहिजे बाजार समितीला. आणि एक लक्षात असू द्या, ज्यावेळेस आपण काल काही बाजार समितीमधले लोक शेतकरी इथं माल विकायला जातात, तिथं जवळच ईदगाह आहे, लक्षात असू द्या. उद्या जर काही त्याला धोका पोचला त्या ईदगाला, त्याची काही छेडछाड झाली, कळत न कळत काही विटंबना झाली, याची सर्वस्वी जबाबदार सचिव, सभापती आणि जिल्हा उपनिबंधक आणि तालुका उपनिबंधक राहतील, याची दखल घ्यावी. याची आम्ही जबाबदारी घेणार नाही. उद्या जर ईदगावर काही राडा झाला, काही कळत न कळत त्याची काही विटंबना झाली, त्याला सर्वस्वी जबाबदार ही बाजार समिती असेल, सचिव असेल, लक्षात लक्षात असू द्या. आणि या शेतकऱ्यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करावा. जर हे अतिक्रमण लवकर काढलं नाही तर आम्हाला एक शेतकरी पुत्र म्हणून आम्ही स्वतः कुदळ पावडी घेऊन हे सगळे अतिक्रमण तोडून टाकू. तुम्हाला आम्हाला जेलमध्ये टाकलं तरी चालेल, आमची तयारी आम्ही आमच्या बायकाचे सांगितले सहा महिना वाट पाहून नाही बाई. पण या अतिक्रमण काढल्याशिवाय आणि शेतकरी राजाला इथे बसवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाहीत. आज शिवभोजन तुम्ही खोलून ठेवले शेतकऱ्यांसाठी, अहो पिण्यासाठी स्वच्छ पाणी नाही, हाय काही तर शिवभोजन चालू, एवढी दुर्गंधी वास येते, अशी लाज वाटते आपल्याला.
तो बाहेर.
तुम्ही तुमच्या कॅबिन स्वच्छ, त्याच्यामध्ये एसी, त्याच्यामध्ये छान छान टेबल, खुर्च्या, कूलर आणि सगळी तुम्हाला व्यवस्था. आणि जो माझा शेतकरी मायबाप आहे त्याला तुम्ही उन्हामध्ये बसवता, अक्षरशः संडासारखा वास येतो, लाज वाटायला पाहिजे. येतोय का नाही वास? मग एवढी दुर्गंधी येते, मग तुम्ही इथं राहत नाही का? हा आमचा उद्रेक आहे. मी जास्त बोलणार नाही, परंतु याच्यावर लवकर कारवाई झाली नाही तर तुमची खुर्ची मात्र आम्ही सोडणार नाही. तुम्हाला काय कारवाई करायची ती करा. आणि आम्ही गनिमी काय आणि कुठून घुसून कसे घुसू हे बी तुम्हाला कळणार नाही. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय जय किसान, जय किसान.
जय जवान, जय जवान, शेतकऱ्या.